तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आलो होतो चिवरीला. तर आपल्याला दर्शन घ्यायचं होतं, आज पौर्णिमा होती त्यामुळे आपण आलो होतो. तर आता इथलं तुम्हाला एक कुंड दाखवतो, त्यामध्ये पाणी बघा मित्रांनो, बारा महिने पाणी असतंय आणि इथलं पाणी कमीच होत नाही मित्रांनो. हे बघा किती फुलं आहे, एक दोन तीन चार, चार पायरीच्या बरोबर पाणी आले मित्रांनो. बघा बघा, हे बघा किती छान आहे आणि पूर्ण ब्ल्यू कलरचं पाणी आहे मित्रांनो. बघा किती छान मध्ये पाणी दिसतंय. अजून खोल आहे मित्रांनो, पण हे पाणी वाढल्यामुळे आहे ना खूप छान दिसतंय. बघा बघा बघितलं. तर आता आपण जाऊया आतमध्ये, दर्शन वगैरे करूया मित्रांनो. काहीच गर्दी नाही आहे, तर आपण आतमध्ये जाऊ, दर्शन वगैरे करू. तुम्ही पण करून घ्या मित्रांनो, तुम्हाला देवी पण दाखवतो. तर चला आता मग आतमध्ये जाऊया आपण. हे बघा मित्रांनो, परिसर असं दिसतंय देवीचा. हे मेन द्वार आहे. इकडे सगळे खेळणे वगैरे, नारळ वगैरे मिळते बघा, इकडून पण येतात. तर या आतमध्ये जाऊया आता आपण. चला, आम्ही सगळेजण आलोय, दीदी, दाद्या, आई तिकडे पाणी घालायला लागले आहे बघा देवाला. हा बघा पाणी घालायला तिथं आई. तिनं आली की आपण दर्शन करायला जाऊ. इथं मित्रांनो पेढे पण मिळते, पेढे घेऊया ना आपण, जाताना घेऊया पेढे. ओके, हाय, या म्हणा दर्शन करायला.
दर्शन करायला.
चला आता आपण आतमध्ये जाऊ. चला, हे बघा मेन किती छान आहे बघा. इकडेच इकडे बघा मित्रांनो, हे होम आहे बघा किती मोठं आहे मित्रांनो. हम्म हे बघा छान, इथं दिवा लावलाय बघा,
या मध्ये
छान दिसतंय. आता मेन दाखवतो. हे बघा देवी इथं मध्ये आहे, तर आतमध्ये जाऊ. चला बघा इथे किती छान आहे बघा
ये घंटी वाजत नाही. होय ग, खिशात घाल. ये आण ना.
देवीचं. तर मित्रांनो मंदिरात आलोय आपण. आता तुम्ही पण दर्शन करून घ्या, मी पण दर्शन करून घेतो मित्रांनो. देवीचे बी दर्शन करून घ्या, आई लक्ष्मी माता.
नाही हो, तर ते तेल जाळून बसलंय तसं.
हे बघा
होय.
दर्शन करून घ्या मित्रांनो. मित्रांनो कुणाला मुलगा वगैरे होत नसेल, लेकरा वगैरे होत नसेल, तर इथं नवस बोलला जातो आणि नवस पूर्ण झाला तर मित्रांनो इथं बघा असं पाळणा वगैरे अर्पण केलं जातं देवीला. हे बघा किती छान. आणि नवस पूर्ण होतो मित्रांनो, एकदा नवस बोलून बघा तुम्ही, एकदा इकडे या. तर चला दर्शन वगैरे करून घेऊया. चला तर दर्शन वगैरे झालंय आता. आता बाहेर जाऊया आतमध्ये. आपण बाहेर आतमधून बाहेर चाललोय. दीदी दादा दीदी हो दीदीला लावलंय गंध, किती छान दादा. दादा इथं आहे, आम्ही इथं आहे. तर चला, काय घ्यायचंय?
पेढा.
येलो वाले किती घ्यायचे? दोन. <laughs> येलो वाले दोन कसं मिळते दीदी? ये इकडे ये इथं. तर मित्रांनो पेढे वगैरे घेऊया आता. दीदी दादा मागा लागलेत. कुठले घ्यायचं? एक तर येलो घ्यायचे काय व्हाईट घ्यायचे सांग?
दोन.
दोन्ही घ्यायचे. बर, एक पॉकेट द्या वीसवाला आणि पांढरा एक वीसवाला द्या.
दोन दिन.
दोन खाणारच? हेच खाती काय आता? आपल्याला नाश्ता करायचा अजून. नको.
घरी गेल्यावर सगळं संपून टाकतो. मला
मला घ्यायलो ना दोन, एक येलो कलर घ्यायलो, एक व्हाईट कलर घ्यायलो.
ते दोन तर झालं, मला चार
हा त्यात बघ किती असतात, पूर्ण संपत पण नाही त्याचा.
काय
संपून टाकते, असं खाऊन टाकते.
डोळा <laughs> दादा डोळे बघ कसं काय. <laughs> आता आई घागर द्यायला चालले तिकडं.
एक घरी.
हे घेऊन ना तिथं
बघा, पैसे आहेत का किती?
हा,
किती घेतलास?
दोन घे, दोन.
दोन, हे दोन घे म्हणाले, एक पिवळं आणि एक पांढरं घे म्हणाले.
पांढरी का पिवळी का घ्यायलास? हा, पैसे दे मग मला.
पिवळं आणि पांढरं किती झाले? चाळीस ना. चल की बघ घे तर पण.
ये मग ते लावायला.
तर मित्रांनो जुळी काठीचं आपल्याला एक कापड बदलायचं होतं आणि बांगड्या पण घालायच्या होत्या जुळी काठीला. तर इथं आलोय आपण. हे बघा.
ते अं, ते ह्याच्यात कुंकावणे झाले हो ते.
झाले. लाल असला नसते लाल.
हा
लाल असला नसते दाखवते लाल. नाच घरला आपण बी का आमुषा पौर्णिमेचा कायमच घरात लावा.
लावायचे का? द्या, लावते मी घरी येऊन. हो.
कायमच लावावं.
हम्म.
हो काय आई धर.
ती काढा की आधी ती.
नाही काढून बांगडी.
काढून का?
स्वतः तीस तीन वाजल्यावर काढायचं, म्हणजे आजी झाल्यावर काढायचं, असं काढायचं नसतं हातात.
हा हा बर.
झालं
ती देतो म्हणलं ना, द्या.
देते ते.
तर झालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो दर्शन वगैरे छान झालंय. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल तुम्हाला छान, आणि दर्शन पण छान झालेलं आहे. आणि जुळीकाठीचं पण कापड आपण बदललेलं आहे आणि बांगड्या पण त्या जुळीकाठीला आपण लावलेल्या आहेत. तर आता आपली गाडी इथं लावलेली आहे. तर आता गाडीत बसून आपण शेताकडे जाणार आहे. थोडंसं शेताकडे थोडं काम आहे, तर तिकडे जाऊया. तर चला बघा दीदी दाद्या बसले बघा.
हॅलो.
कुठं जायचं दीदी आता?
शेताला.
चला दीदी दाद्या बघा कुठं बसले बघा.
चलो. हॅलो.
ह्यांची मजा वेगळीच बघा. <laughs> हाय लक्ष्मी आईचा चांगलं.
लक्ष्मी चांगलं, लक्ष्मी आईचा चांगलं.
चला निघालो मित्रांनो, आता जाऊया शेताकडे. हे बघा मंदिर इकडं आहे. आता आपण इकडे चाललोय, शेताकडे जायचं आता आपल्याला. इथं सगळे बकरे वगैरे कापले जाते मित्रांनो. हे बघा इकडे बी बसले जाते तिकडं. हे बघा चला आता ऊसाची ट्रायली बघा कसं इकडं इकडल्या ट्रक मध्ये ओतलं जाते बघा. हवा हे बघा मित्रांनो, तर तो कसं ओतलं जाते बघा मित्रांनो. हे बघा खाली जरा सुद्धा सांगत नाही. झालं बघा मित्रांनो, हे ड्रायव्हरच करू शकतोय मित्रांनो, कोण करू शकत नाही. फायनली मित्रांनो शेतात आलोय. शेतात थोडेसे कांदे राहिलेत, तर आपण थोडेसे कांदे वेचूया आपण. आणि चिवरीपासून लय थोडा अंतरावर आहे शेत मित्रांनो, एक या दीड किलोमीटरच आहे फक्त. तर इथं आता आपण आई ते या लागले. इथं कांदे अजून भरपूर आहेत, थोडा अजून कांदे गोळा करूया. चला बघा तुम्हाला दाखवतो, कांदे अजून भरपूर पडले तिथं. हे बघा अजून इथं आहेत कांदे. हे बघा, हे बघा आता ह्याच्यातले थोडे चांगले चांगले यायचे, हे खराब आहेत कांदे अजून, ह्याच्यातले चांगले येचूया आपण. <clears throat> चला तर मित्रांनो कांदे आहेत चांगले चांगले. हे बघा येचून घेऊया. हे बघा अजून चांगले आहेत त्याच्यात. दीदीला दाखव, दाद्या मग आईला दाखव. दादू
हम्म दाखवायला.
तसंच जा तिकडे जा इकडे.
नासकी घाल नका बघा,
नाही नसते नाही,
वाटे वाटे.
तिथं नेऊन काय उग वास उठाला.
बर.
चांगली चांगलीच घाला.
दीदीला सांग.
नीट जर पिशवी दादा तुझी ओढणी धर की.
वजन नाही.
नाही, हिवाळून टाकी.
हो, इथे पडलाय. बंद कर दादा. तर मित्रांनो हे बघा कसला आलाय हे बघा, हे पूर्ण कांदा आहे आणि त्याला बघा लसूण असल्याने हे बघा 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 लसूण आहे, छोटे लसूण असल्याने हे बघा किती छान कांदा आलाय बघा. असं वाटायला लसूणच आहे पण हो ते कांदा आहे, पण कसं काय आलाय काय माहिती. आई बघ हो की बंद कर. नको दादा. ए, वावटूळ, वावटूळ, वावटूळ.
हे कराल तर की तो झालं.
वावटूळ, वावटूळ आहे. बघा मित्रांनो कसं येते वावटूळ बघा. गेलं, बंद झालं. तर मित्रांनो कांदा वगैरे वेचून झालेला आहे आणि तरी पण अर्धी पिशवीच्या वरती आलंय थोडंसं. हे बघा तुम्हाला दाखवतो, तरी कांदा भरपूर राहिला होता. हे बघा एवढी पिशवी भरली आहे बघा, तरी भरपूर कांदा निघाला मित्रांनो. तर आता आपण निघालोय सोलापूरकडे, तर चला आता जाऊया आपण.
चला
चलो
घे गाडी रोडला.
चला बसा. तर फायनली मित्रांनो चिवरीचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे आणि जस्ट आलो तो फ्रेश वगैरे झालेला आहे. खूप छान दर्शन वगैरे झालं, शेताकडे गेलो, कांदे वगैरे सगळे वेचून आलो. आणि क-, हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि सबस्क्राईब करून जावा आपल्या चॅनलला मित्रांनो. तर आज भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.